ती पहिली सूर्यकिरण हिमालयातील भारत भूमीच्या ज्या कपाळावरती पडते तेव्हा ती भूमी हळूच फुसते वंदे मातरम. तेव्हा ते फक्त एक गीत नसतं, तर ती असते एका आईची हाक, शेतकऱ्याचा घाम, विद्वानांचं ज्ञान, सैनिकांचं रक्त आणि दशकानुदशकांची प्रेरणा. अठराशे सत्तरच्या दशकामध्ये बंकिमचंद्रांनी लिहिलेले ते शब्द केवळ दोन शब्द नसतात, तर ती असते लाखो क्रांतिकारकांच्या श्वासातील उष्णता. अठराशे शहाण्णव मध्ये रवींद्रनाथांनी पहिल्यांदा जेव्हा यांचे उद्गार काढले तेव्हा त्यावेळेस कुठली तुतारी वाजली नाही, परंतु तरीही ब्रिटिश साम्राज्याचा पाया मात्र हादरला. आज आपला देश स्वतंत्र आहे, परंतु प्रश्न आहे, आज पण आपली देशभक्ती ही तितकी ज्वलंत आहे का? का आज वंदे मातरम हे केवळ फक्त कार्यक्रमांच्या शेवटी म्हणण्याचं गीत म्हणून राहिलं आहे की आज पण ते आपल्याला नवीन भारताची प्रेरणा देतं? नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक नऊ, विषय मांडतो आहे देशभक्तीची प्रेरणा वंदे मातरम. मित्रांनो, या विषयाला समजून घेण्याकरता आपल्याला आधी काही प्रश्नांची उत्तरं समजून घेणं महत्वाचं आहे. पहिला प्रश्न, देशभक्ती म्हणजे काय? दुसरा, या वंदे मातरमचा इतिहास काय, त्याचा अर्थ काय? आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, वर्तमानामध्ये आपल्याला नेमकं कशा प्रकारे देशभक्तीची प्रेरणा देते? तर ज्यावेळेस की आपण देशभक्तीचा अर्थ पाहतो तो माझ्यासाठी प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. कुणासाठी सीमेवरती जाऊन आपल्या प्राणाचं बलिदान देणं देशभक्ती असेल, तर कुणासाठी शेतामध्ये घाम गाळून आपल्या देशाला अन्न निर्मिती करून देणं देशभक्ती, कुणासाठी विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये शोध लावून देशाला विकसित करणं देशभक्ती असेल. परंतु माझ्यासाठी या सर्वांबरोबरच आपल्या प्रत्येक नागरिकाला आपल्या अधिकार आणि कर्तव्याची जाण असणे आणि प्रत्येकानं आपलं कार्य हे पूर्ण जबाबदारीने पार पाडणं. एवढंच नव्हे तर आपण नागरिक मूल्याची जोपासना करणं आणि दैनंदिन जीवनात त्यांचा अंगीकार करणं माझ्यासाठी. आणि ज्यावेळेस की आपण याचा इतिहास पाहतो आपल्याला आठवतं अठराशे पंच्याहत्तर मध्ये बंगदर्शन नावाच्या पत्रिकेमध्ये पहिल्यांदा बंकिमचंद्रांनी चंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं हे वाक्य आपल्या तिथं पाहायला मिळतं. त्याची जी की प्रेरणा होती ती त्याच्या आधीचा फकीर जो विद्रोह होता, फकीर संन्यासी विद्रोह आणि त्यावेळेसचा बंगालमध्ये पडणारा सततचा दुष्काळ होता. एवढंच नव्हे तर अठराशे ब्याऐंशी मध्ये पहिल्यांदा याचं जे पुनर्संकलन हे त्यांची जी कादंबरी आहे आनंदमठ याच्यामध्ये करण्यात आलं. अठराशे शहाण्णव मध्ये काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये पहिल्यांदा याचं गायन रवींद्रनाथ टागोरांनी केलं. त्यानंतर भगतसिंग, राजगुरू अशा लाखो क्रांतिकारकांना प्रेरणा देत हे वाक्य आज ज्यावेळेस आपण पुढे आलो चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान सभेच्या मंजुरीनंतर ते आपल्या देशाचं राष्ट्रीय गीत म्हणून होतं. ज्यावेळेस आपण याचा अर्थ पाहतो आपल्याला आठवतात अथर्ववेदातील तो एक मंत्र, माता भूमी पुत्रो हम पृथ्वी, म्हणजे ही भूमी माझी माता आहे आणि मी तिचा पुत्र. आणि याच मातेचं वर्णन करताना जेव्हा की बंकिमचंद्र ते वंदन करतात ते म्हणतात वंदे मातरम, याचा अर्थ असतो आईला वंदन. आणि एवढंच नव्हे तर ज्यावेळेस की त्या मातेचं वर्णन दुर्गा आदर्श प्रहरधारिणी कमला वाणी या शब्दात करतात त्यावेळेस ते या माझ्या भारत मातेला त्रिशक्तीचं रूप देतात. पहिली शक्ती दुर्गा, संपत्ती लक्ष्मी आणि ज्ञान सरस्वती.
आणि वर्तमानामध्ये एनसीआरबीच्या आकड्यानुसार ज्यावेळेस की देशामध्ये दररोज महिलांवरती अन्याय अत्याचाराच्या बावीस बाराशे अठ्ठावीस केसेस दर्ज होत आहेत, त्यावेळेस त्याचा अर्थ होतो महिलांचं शिक्षण, आर्थिक स्वावलंबन आणि स्त्री शक्तीच्या विकासाद्वारे करायचे. ज्यावेळेस इथे सुजलाम सुफलाम मातरम म्हटलं जातं त्यावेळेस त्या आधी असतं भारताच्या जल, माती, शेती आणि संपन्नतेचं स्तवन. आणि वर्तमानामध्ये एनसीआरबीच्याच आकड्यानुसार जेव्हा की देशामध्ये तीस शेतकरी दररोज आत्महत्या करत आहेत तेव्हा त्याचा अर्थ होत असतो जल संरक्षण, कृषी सुधारणा आणि विज्ञान तंत्रज्ञानातील शोधाच्या माध्यमातून करायचं. आज जेव्हा की आपण देशामध्ये सामाजिक आर्थिक न्यायाचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला आठवतं की देशामध्ये आज सर्व संपत्ती काहीच लोकांच्या हातामध्ये जाते. आणि ज्यावेळेस की आपण आठवतो त्याच्यामधील एक शब्द कोटी कोटी कंठ कलकल निनाद कराले, त्यावेळेस आपल्याला कळतं की काय देशामध्ये ऑक्सफर्डच्या रिपोर्टनुसार जे काय सत्तर टक्के संपत्ती दहा टक्के लोकांच्या हातात, आपल्याला आठवतं ती संविधानातील एक वाक्य, we the people of India, म्हणजे आम्ही म्हणजे इथे एकशे चाळीस कोटी जनता ज्यांनी की एकत्र येऊन सामाजिक आर्थिक राजकीय न्यायाचं स्वप्न पाहिलं. परंतु देशाची जर का सर्व संपत्ती आणि सत्ता जर का काहीच लोकांच्या हातात जात असेल तर प्रश्न पडतो देशामध्ये सामाजिक आर्थिक राजकीय न्याय होईल का? आणि जर का तो होणार नसेल तर देश सुजलाम सुफलाम होणार का? आणि त्यामुळेच मला वाटतं की या कोटी कोटी कंठाने एकत्रित येऊन देशाला सुजलाम सुफलाम करण्याची प्रेरणा कुठेतरी वंदे मातरम. ज्यावेळेस की इथं शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनी म्हटलं जातं त्यावेळेस ते आधी अनेक लोक आपण म्हणू शकतो की देशाचं जे काय नैसर्गिक सौंदर्य आहे त्याचं वर्णन करतं. जेव्हा की आज देशाची राजधानी ही जगातील सर्वात प्रदूषित शहरा म्हणून गिनली जात आहे त्यावेळेस त्याचा अर्थ असतो ते पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत विकासाच्या माध्यमातून करायचं. ज्यावेळेस की ते बहुबल धारिणी नमामी तारिणी म्हटलं जातं त्यावेळेस त्याचा अर्थ असतो शत्रूच्या विरोधात उभं राहणारे शत्रू. मग आज या माझ्या भारत मातेचे वर्तमानातील शत्रू कोण? पहिला शत्रू म्हणजे भ्रष्टाचार, सामाजिक आर्थिक राजकीय. करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारत हा एकशे ऐंशी देशांमध्ये शहाण्णव्या स्थानावर आहे. दुसरं म्हटलं म्हणजे गरिबी. त्या गरिबीमध्ये आपण म्हणू शकता की पाचव्या नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेनुसार आज पण आपल्या देशामध्ये पंधरा टक्क्यापेक्षा जास्त जनता बहुआयामी गरिबीचा सामना. तिसरं म्हणजे अज्ञान. आज पण देशामध्ये फक्त ऐंशी टक्के जनता साक्षर आहे आणि डिजिटल साक्षरता शहरामध्ये एकसष्ट टक्के आणि ग्रामीण भागामध्ये केवळ पंचवीस टक्के. आणि सर्वात महत्वाचा शत्रू म्हणजे निवडणुकीच्या वेळी होणारी मत खरेदी, मत एडीआरच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसचा सर्व राजकीय पक्षांचा जो काही निवडणुकीचा खर्च होता तो लिखित आहे, तो आहे तीन हजार तीनशे बावन्न कोटी आणि अलिखित तो आपल्या सर्वांनाच नाही. त्यामुळे त्या सर्व शत्रूंना नष्ट करून माझ्या भारत मातेला एक विकसित राष्ट्र ज्यात सामाजिक आर्थिक राजकीय न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, त्याचबरोबर वैज्ञानिक मनोवृत्तीचा विकास झाला आहे असं राष्ट्र बनवणाऱ्या देशभक्तीची प्रेरणा मला वाटतं कुठेतरी.
वंदे मातरम हे फक्त आज देशभक्तीचं गीत नाही, तर ते आहे आपल्या भारताच्या आत्म्याचा आवाज. शेवटी मी एवढंच म्हणेल, भारतीय मातीची ओल, नद्यांचं पाणी, संस्कृतीचं सौंदर्य, जनतेची शक्ती, नागरिक आणि सैनिकांची देशभक्ती आणि एकतेचं प्रतीक, या सर्वांना नमन करणं म्हणजे वंदे. धन्यवाद.